जय श्रीकृष्ण. कसे आहात माऊली? तुकाराम महाराज हरिपाठ हा आपला चालू आहे, अभंग बारावा. तुकाराम महाराजांना इटेवरचं रूप कसं आवडलं आणि त्यांना कशी लालच लागली त्या भगवंताच्या नामाची, हे नक्की बघा. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. लाल सावले मन लागलीशे गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही मागावे लडिवाळी, पुरवावी आळी माय बापा. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. कोणतं रूप आवडतं तुकाराम महाराज म्हणले? फक्त सांगितलं काय, आवडे हे रूप आणि गोजिरे सगुण. कोणतं रूप बघितलं तुकाराम महाराजांनी? विटेवरचं रूप बघितलं, विटेवरचा पांडुरंग बघितला. राहत कुठे होते? देहूमध्ये. आणि वारी कुठली करायचे? पंढरपूरची. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, मला हे एवढं रूप आवडलं ना, एवढं रूप छान आहे, पण कोणतं? गोजिरे सगुण. निर्गुण का नाही म्हणले? कारण निर्गुणला आकार उकार नसतो, म्हणून गोजिरे सगुण. सगुण सावळं रूप आहे ना, ते मला आवडतं आणि मी बघत बसलो ना, म्हणून माझे डोळे एकदम सुखावलेले आहेत. पाहता लोचन सुखावले, माझ्या डोळ्यांची भूक मिटून गेलेली आहे. तुकाराम महाराज विटेवरच्या पांडुरंगालाच का म्हणतात आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, असं का म्हणतात? पण तेहतीस कोटी देवता आहेत, दुसऱ्या कोणत्या देवताला बोलायचं होतं?
विटेवरच्याच पांडुरंगाला का? ह्याचं कारण आहे, भृगु ऋषीनं देवाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्यांना भक्ती करायची होती, पण कोणाची करायची हे समजत नव्हतं. मग ब्रह्मदेवाकडे गेले गेले आणि जाऊन बसले. ब्रह्मदेव म्हणतात, तुझ्यापेक्षा मोठा आहे मी, काही प्रणाम रामराम असं काही करावं का नाही, का डायरेक्ट जाऊन बसायचं? राग आला ब्रह्मदेवाला. महादेवाकडे गेले गेले आणि जाऊन बसले. महादेव म्हणतात, एवढा तपस्वी, एवढा ज्ञानी ध्यानी आणि तू डायरेक्ट आलास आणि बसलास, हे तुला तुझं पटतं? महादेवाला पण राग आला. मग वैकुंठामध्ये गेले. विष्णू लक्ष्मीला मांडीवर घेऊन बसलेले होते. भृगु ऋषी गेले आणि डायरेक्ट छातीमध्ये लात मारली. विष्णूनं काय केलं, लक्ष्मीला बाजूला केलं आणि भृगूला जवळ धरलं. बाळा भृगू, तुला लागलं तर नाही ना रे? माझी छाती आहे ना कठोर झालेली आहे बघ, दहा अवतार घेतलेले आहे, मला भक्तासाठी सतत अवतार घ्यावा लागतो, म्हणून मला सवय झाली रे युद्ध करायची, पण तुला सवय नाही भृगू, तुला लागलं तर नाही ना? जवळ पाय घेतला भृगूचा आणि त्याच्यावरून हात फिरवत होते. ह्याला म्हणावं देव. मग भृगूच्या लक्षात आलं, नाही खरा देव कोण आहे लक्षात आलं आणि मग ते भक्ती करायला लागले. तसं तुकाराम महाराज म्हणतात, माझा विटेवरचा पांडुरंग आहे ना, तो सगळं काही देतो, एवढा शांत आहे आणि कनवाळू कृपाळू दयाळू मायाळू आहे, म्हणून त्याचं ऋण मी कधीच फेडू शकत नाही. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या दृष्टी पुढून थोडा पण तू हलू नकोस, असाच राहा. मी जेव्हा बघाल ना तेव्हा तूच दिसला पाहिजेस, मला दुसरं काहीच बघायचं नाही, नाहीतर मला आंधळं केलं तरी चालल देवा, पण जेव्हा मी बघेल तेव्हा तू दिसला पाहिजे, मला असं कर. माझी कळवळीची विनंती आहे देवा, मला ना फक्त तूच दृष्टी पुढे पाहिजे. लाल चावले मन लागलीशे गोडी, ते जीवे न सोडी ऐशे झाले. माझ्या मनाला एवढी लालच लागली ना देवा, व्यसन लागले रे.
असं वाटतं तुला सोडूच नाही. मला गोडी लागली तुझ्या रूपाची आणि जीव गेला ना तरी पण असं वाटतं तुला सोडू नाही. असं झाले रे. काय करू भगवंता, तुझ्या नामाचा उच्चार आणि डोळ्यापुढे तू, मला एवढंच दे, मला बाकी काही नको. मी तुला काहीच मागत नाही भगवंता, मी तुला संसारासाठी मागत नाही, मी तुला कुठला हट्ट करत नाही कशाचा. फक्त मला तू आणि तुझं रूप दे आणि तुझं नाम दे, मला दुसरं काही नको, मला काही आवडत नाही रे. तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, पुरवावी आळी माये बापे. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही लढीवाळे आहोत. छोटंसं बाळ असतं ना आणि बापापुढं हट्ट करतं का बाबा मला चेंडू घेऊन द्या, बाबा मला हा खाऊ घेऊन द्या, हट्ट करतं ना, तसं मी एक हट्ट करत आहे देवा तुझ्या पुढे का मला काहीच नको, तू माझा माय बाप आहेस ना, मग तू लहान मुलाची एवढी पण इच्छा पूर्ण करणार नाहीस का रे? पण मी मागतो तरी काय तुला, फक्त तुझं रूप आणि तुझं नाम, दुसरं काहीच नको. सगुण रूपातच मला ठेव, मला निर्गुणाकडं नको, मला मुक्ती नको, मला काही नको, फक्त तुझं सगुण रूप डोळ्यापुढे आणि मुखामध्ये तुझं नाम असू दे देवा, मला एवढंच पाहिजे. आणि ही माझी लढीवाळपणे प्रार्थना आहे देवा तुला. आणि असं समज का लहान मूल बापाकडे हट्ट करत आहे आणि ते तुला पुरवावंच लागेल, नाहीतर तुझं ब्रीद जाईल, हे लक्षात घे. लहान मूल त्याला भाकर म्हणता येत नाही, ते म्हणते आई ग मला काकर दे, आई ग मला काकर दे. पण ती आई समजून घेते का माझ्या बाळाला काय पाहिजे, माझ्या बाळाला काय आवडतं, हे त्या आईच्या लक्षात येतं. तसं देवा तू लक्षात घे आणि मला काय पाहिजे ते तू दे देवा, नाहीतर तुझं ब्रीद राहणार नाही रे, तू देव म्हणून राहणार नाहीस, हे लक्षात ठेव. सगळ्यांच्या इच्छा पुरवल्यात ना रे तू. द्रौपदीची, शबरीची कितीतरी भक्त होऊन गेलेले आहेत, किती किती कामं केलेत रे भक्ताच्या घरी. आ आणि तू एवढा का निष्ठुर झालास? काय मागतात तुकाराम महाराज? फक्त आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, दुसरं काहीच मागत.